मी काय म्हणून राहिली लता, पाहुणे बोलायला टेन्शन आलेलं आहे. हं? या रागिणीनं जे केलं बिचारीनं, हं? आता म्हटलं त्या घडी घडी त्या गोष्टी काय काढू नका, हं? त्या पाहुण्याच्या मनात तेच ते आणू नका. हं? किती उदास झाला पाहुणा पाहिना तो, हं? किती उदास झाला पाहुणा पाहतो, किती उदास झाला. हं? आता त्या गोष्टी काढू नको आणि तू काय तुझं दुःख दाखवू नको. रागिणीनं केलं बिचारीनं, तिच्या मनानं काय केलं, हं? देवाला माहीत ते. जाऊ दे आता, जिथे राव पोरगी खुश राव. नाही नाही मा, हं? तू नाव नको काढू रागिणीचं. रागिणीनं बरोबर नाही केलं हे, रागिणीनं चुकीचंच केलं नाही. नाही खुशी राहून मला मा खुशी दाखवा लागू राहिली. रागिणीनं बरोबर नाही केलं, माही बरोबर नाही केलं रागिणीनं. ना रागिणीपासून मी पण नाराज आहे, पण काय करू, माझी पोट जण आहे ना, माझी पोरगी आहे ना ती रागिणी. पण आता काय करू, रडता येत नाही, बोलता येत नाही. माणसानं पण की टेन्शन घेतलं कालपासून. या माणसानं म्हटलं उलचक नाही खाय, काही खाऊ नाही राहिला, काही नाही, हं, या रागिणीच्या टेन्शनमध्ये. बाई बाई बाई, काय माय ह्या बुडाबुडीचा ताल निरा पावल्या जात नाही. गेली तर गेली बाबा, गेली भल्ली पाहून ते रागिणी. कोणती राजकुमारी होती, ते राजकुमार आला असता. भाग्य समजा ते आदित्यने केलं. तो पोरगा पाहिला राजकुमार, हे दासी बनण्याच्या योग्य नाही त्या पोराच्या. आली मोठी. हां, पोरगी पाहिली नाही का कधी सोपर ना काय तर पोरगी. हां, एवढं चांगलं भेटलं नाही ना, काय उदास राहावं लागते बाबा. हं, नाटकं करतात बुडाबुडे दोघे जण. हं, आता मी या एवढ्या उदासीत नाही, मी यांना बराबर टोला मारतो. मी आता मी माझ्यासारखं करतो. लोन काढू राहिले ते माझ्या नवऱ्याच्या नावावर, लोन पाहिजे यांले. मी बी सगुणा हाव ना. हं, आता रागिणीची एफ डी होती ना, पाच लाखाची एफ डी होती. भल्ले धुमधामीने लग्न करू राहिले ते रागिणीचं. असं करतो आम्ही, तसं करतो आम्ही, भले धुमधाम चालू होती लग्नाची. हं, रागिणीच्या लग्नाची पाच लाख लावतो म्हणे. लोन मान नवऱ्याच्या नावावर काढू राहिले ते. बिझनेस टाकायले, बिझनेस पाहिजे, बिझनेस पाहिजे, दुकान पाहिजे, दुकान पाहिजे. मान नवऱ्याच्या नावाने बिझनेस काढू राहिले ते. हां, बिझनेस हे करू राहिले ते, दुकान टाकू राहिले ते हे मानवराच्या नावावर. म्हणजे दुकान बसलं जाग्यावर तर मानवरावरच बसेल लोन. हां, सगळे कागदपत्र मानवऱ्याचे. याले उल्लूक दिसू राहिले तिने मी पण देवाना पाहिनं कसं सारखं केलं माया, पाहून गेली ना पोरगी. मग आता पाच लाखाची एफ डी आहे, आता काय लोन काढू देतो मी यांले? अजिबात लोन नाही काढू देत. ते एफ डी मुळायला लावतो आणि दुकान टाकायला लावतो. हा हो ना, तर काय समजता स्वतःले काय नाही. मी बराबर आता षडयंत्र असतो. आता मी बराबर लोनचं कॅन्सल करायला लावतो. मानवाच्या नाव लोन नाही पाहिजे, रागिणीची एफ डी तोडा. गेली ना भागुडी पोरगी भागून. आता आता मी माया चालू करतो.
बाबालेच नाराज वाटू राहिले. बाबाचं मन काही खुश करायला लागेल मला. हां बाबा, बाबा मी काय म्हणून राहिलो तो? बाबा हो, हो बाबा. हां हां काय म्हणून राहिला पोरा, काय म्हणून राहिला?
अरे बापा जवाई बा, पोरगं काय म्हणून राहिलं? लताई किती वेळची आवाज राहिली. हो रागिणीचे बाबा, रागिणीचे बाबा करू राहिली. हां, ध्यान कुठे आहे तुमचं?
मामीजी आता मी तुम्हाला काय सांगू बेटा, ध्यान तर माझ्या एकाच इकडे राहीन ना. अं, पो- रागिणीनं बरोबर नाही केलं आमच्यासोबत. हे रागिणीनं बिलकुल चुकीचा व्यवहार केला. मी रागिणीला कधीच माफ न करण, कधीच माफ न करण रागिणीले. माझे स्वप्न, माझ्या आकांक्षा, माझ्या तोंडाले चुना लावून चालली गेली पोरगी. आणि गेली तर गेली, अशा घरात गेली ज्या घरात नाही एक पोरगी देल आहे. तिची सासू किती बदमाश आहे, ते घर किती बदमाश आहे. हा माझ्या हरचुले त्यांना अजूनपर्यंत एक्सेप्ट नाही केलं. हा ताने मारत राहतात, ताने मारत राहतात मग हरचुले. आणि किती बदमाश कुठं सासू आहे ते, काही चांगले लोक नाही आहेत त्या घरचे. आणि त्या घरात माझी पोरगी गेली रागिनी. हा आता दोघी बहिणी एका घरात आहेत.
कसं मला काय वाटत अशी, माझी एक पोरगीच तर तिथं खुश नाही, दुसरी काय खुश राहीन. हे रागिणीनं पुरा आकांक्षा पुरं मन माय तोडलं. अ, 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 मामी पुरं मन तोडून टाकलं रागिणीनं. हे बरोबर नाही केलं, योग्य नाही केलं रागिणीनं.
बापा पाहुणे बा जाऊ द्या ना आता, तुम्ही काय विचार करता, तिच्या मनाने तिने केलं, आता त्याला कोण काय करू शकते म्हटलं बापा. आता जवाई बा जिथं भाग्य असतं तिथं पडते जर पोरगी जाऊन. नाही रागिनी कशी राहत असेल त्या घरात नाही, कसे लोक आहेत विचित्र त्या घरामध्ये, रूपाले पाहून भेदभाव करणारे, गोरं काळं करणारे. माय पोरगी सावळी सेवळी आणि एक पोरगी गोरी पान त्या घरात नाही, कशी ॲडजस्ट करेन माय पोरगी, दिवस रात्र तिले ताने मारले जातील त्या घरात ती. माय रागिनी त्या घरात कधीच खुश नाही राहू शकत. रागिनी तू काय केलं बाई, म्हणू शकत नाही, बोलू शकत नाही, पोरीला पाहू शकत नाही. आता माणूस तर कसं एक्सेप्ट नाही करीन, पोरगत नाही रा कल्ला करू राहिलं. आता बापासमोर तरी नॉर्मल आहे, भाऊ नाही तर किती बोलू राहिला. कसं होईन मा पोरीचं, काय होईन, कशी आहे, काय हालत आहे, किती बोलले का भांडले तिथं, कोण काय करू राहिलं असं. ऐका मायचं मन मानते का, रडूही शकत नाही, बोलूही शकत नाही. देवा कसं रे बापा, धर्म संकट आहे हे. लता तुला समजत नाही का? हां तुला समजत नाही का? त्या पाहुण्याला समजायचा प्रयत्न करू राहिली मी, आणि ते पोरगं एवढं हां ते पा तू रडतं अशी तर त्या पाहुण्याला सांभाळणं किती मुश्किल होऊन जाईल. एकूण ते एक आहे रागिनी, माही लाडकी नाथ आहे ते. हां पण आता तुम्ही असं करू नका ना. हां शांत आहे पोरी, तू त्या नवऱ्याला समजून सांग, नवऱ्याला समजून सांग, जास्त बोलू नको देऊ. हां तिनं पोरीने केलं आता जाऊ द्या, तिचा जीवनसाथी भेटला ना तिले, जोडाघोडावरून लिहून असते, आपण कोण आहो. बरं बरं आई, बरं बरं. रागिनीचे बाबा जाऊ द्या ना आता, पोरीनं मनानं केलं, जाऊ द्या आता, अफसोस नका करू, तिची खुशी त्याच्यात होती आणि जिथं भाग्य असलं तिथं पडते जाऊन, आता ते बी आपल्या हाती नाही आहे. रागिणीचे बाबा
ते बरोबर आहे, पण त्या पोरीनं म- माई बेइज्जती केली ना. मला वाटलं नाही माई रागिनी असं करण म्हणून, मला कधीच वाटलं नव्हतं रागिनी असं करण. लय स्वप्न होते माय, लय स्वप्न होते रागिनीचं लग्न करण्याचे, लय स्वप्न पाहिले ते मी, असं करीन तसं करीन. हा, त्यासाठी एक एक पैसा जोडून ठेवला होता. हा, पोरीनं असे रंग दाखवले. कायची कमी ठेवली होती पोरीले, कोणत्याच गोष्टीची कमी नव्हतं. हा, चांगलं शिक्षण दिलं, हा चांगले कपडे लत्ते, बाई तू इथं जाय, बाई तिथं जाय, बाबा इथं चालली, बाबा एवढे पैसे द्या, हर गोष्टी पुरवल्या पोरीले. किती लाड लढवले आणि पोरीने आखरीले काय रंग दाखवला बापाले, असा वाला खाली पायाला लावला. बाबा जाऊ द्या ना, विचार नका करू एवढा, तिचं भाग्य तिच्या संग. आता तुम्ही काऊन तिच्या भाग्यासंग लढू राहिले? हा? तुम्ही टेन्शन घेऊ नका बाबा, जाऊ द्या. तिच्या मनानं तिनं खुशी निवडली ना, ते त्या रिश्त्यात खुश आहे ना, तर जाऊ द्या ना. आपण कशाला इतका दुःख अफसोस करतात? कुठे राहो ते सुखी राहो. हां, फक्त आता आपण तिच्या संग नातं काही ठेवू नये बाबा, मी तर बिलकुल ठेवणार नाही.
पाहू मा, पाहू पोरगं काय म्हणते, पाय कसं म्हणते, माय पोरगी आहे ना बाई ते. बाई तू काही बोलू नका आता, सध्या रागात आहे, थोडंसं चुप राह. खरंच नाही बापा, बाबा हा, खरंच बोलले बाबा तुम्ही, एक एक शब्द तुमचा खरा आहे. हा काही चुकीचं नाही बोलले बाबा तुम्ही. हा रागिणीसाठी किती केलं म्हटलं, किती केलं, हा एवढं कोणतेच बाप करत नाही म्हटलं पोरीसाठी. हा भाऊ बा एकजूट होऊन म्हटलं पाच लाखाची एफ डी केली पोरीची, आता ते मॅच्युअर झाली. हां पाच लाख रुपये भेटणार होते, धूमधामीनं लग्न, हा अंदन गिंदन सगळं करू राहिले ते, सोन्यापासून करू राहिले ते सगळं. पण काय बापा असं नाही करायला पाहिजे पोरीनं, माझ्या बापाचं मन नाही दुखू.
अरे बाई राहू दे राहू दे, शिकू नको. हां, लोकांना सांगे ब्रह्मज्ञान, स्वतः पहिले कोरडे पाषाण. राहू दे, दाखवू नको. हां, हुशार नको दाखवू. हां, हो बाशका करू गेले चाय मांडा ना तर चाय वाट फक्त, ज्ञान नको वाटू इथं, समजली ना? हां सगुने ज्ञान नको वाटू, तू बी आलेली आहे मागं लागूनच मानाताच्या, बोलू नको. पा असं आहे ना मग या घरात नाही आपण दोन शब्द काही चांगले समजून, हो बाबा मी बी आली पाहून, हां पण काही खरं नसते ना पाहून बी. हां आता मी आली मला समजलं ना, मग रागिणीला तेच सांगायचा प्रयत्न होता ना ननदबाईला, ननदबाई कायला गेल्या पाहून, आता माहीत पडन दणका पाहून गेला तर कसं असते तर, हां कसे वागतात तर लोक, आता येईन मजा मग. हां एवढं चांगलं मायबापा घरचं सोडून पाहून चालली गेली रागिणी मायबापा तुम्हाला कालिक म्हणून. पण मला तर चांगलंच भेटलं ना, माझा नवरा माझ्यावरती प्रेम करत होता पहिले, पण रागिणीचा किती अपमान केला त्या घरातनी. हां त्या आदित्याने किती अपमान केला रागिणीचा. डोंबडी तरी म्हटलं, हां काहीच्या काही बोलले ना, डोंबडी बदसुरत आहे, दिसायला सुंदर नाही आहे, अशीच आहे तशीच आहे, हां महापोराच्या पायाची धूल आहे, हिला तर मी जिंदगी सून बनवणार नाही. किती बोलून घेतलं, मला नाही बोललं कोणी एवढं. माझा नवरा माझ्यावर प्रेम करणारा होता, माझ्या सासरमध्ये मला कोणीच नापसंत केलं नाही, पण रागिणीला ॲक्च्युलीमध्ये तिथं कोणी पसंत करतच नाही ना, मग तिथं जाण्याचा फायदा काय होता? फक्त मायबापा तोंडावर कालिक लाव लावायची, हां नाव डुबायचं मायबापाचं.
अय हं, तू चुप बस, चुप बस. हां काही बोलू नको. तू सुन आहे सुनसाय किराय बरं. हां काही बोलू नको फालतू. बाबा आई टेन्शनमध्ये आहे, तुझं अजून टेन्शन राहिली का सगुना? हां सगुने तू एकदम चुप राह, काहीच बोलू नको, एक शब्द बोलू नको.
हो हो मी तर चुपच राहतो ना बापा, मी तर सून हा, माझ्या तोंडावर ठेवा ना बोटं, पण बाहेरच्या लोकांच्या तोंडावर कोण बोटं ठेवतील? जिथे जिथं थू थू करू राहील तुमची तर रागिणीच्या नावानं जिकडे तिकडं बोंब आहे, पाहून गेली पाहून गेली पाहून गेली, त्यांच्या तोंडावर बोटं ठेवा ना, मग मला समजन. लहान तोंड आहे बाईले, लहान तोंड आहे. अहो ते नंतर चुप राहते, पण तू घरची तर चुप राह, घरची तर चुप राह, तू तू का पटपट पटपट करू राहिली? बरं आहे बापा, बरं आहे तुमचं, तुम्ही पाहा बापा, काय म्हणू मी, भलाईचा जमानाच नाही राहिला. हो हो भलाईचा जमाना नाही, भलाई काय शिकू नका आम्हाला. सगून आहे तू चुप राह, तू तुझे पाय काय आहे तर. मी तर पाऊस येईल ना माईवालं.
सगुना चुप राह ना, पण बोलू नको सुनबाईला बोलू नका काही. काय गलत बोलू राहिली, बरोबरच बोलू राहिलं. सून तर घरातली आहे, चुप होऊन जाईल, पण बाहेरचे लोक किती नाव ठेवत असतील आम्हाला.
आई बाबा दादा.
अरे रागिनी,
आता माय हिची एवढी हिंमत, बापरे बाप, तोंड दाखवायला आली, तोंड काळं करून, पैसा तोंड काळं आहे, डबल तळा काळं तोंड करून आली, ही लाज नाही वाटली का थोडीशी? बापरे बाप, किती निर्लज्जपणा आहे. आता माय रागिनी कडे आली बाई नाही इथं आता, पहिल्याचा किती माहोल गरम आहे. हां हे कायली आली बाई पोरगी आता, काय माय व, मी सगळं समजवलं असतं बाई नंतर. ही पोरगी कायली आली आता, माई लेक रागिनी, रागिनी आली.
रागिनी आता कशाला आली इथं तू? आता कशाला आली तू? काय आहे घरात तुझ्या? हा कशाला आली आता तू? सुखी आहे ना संसारात? तर मनात लग्न केलं ना, मग तिकडं सुखी आहे ना, कशाला आली इथं? हा कशाला आली तू आमच्या घरी?
दादा बाबा आई मला माफ करा, हं? मला समजून तर घ्या, मला असं काय सांगायचं आहे, कोणत्या सिच्युएशनमध्ये लग्न केलं मी ते तर तुम्ही जाणून घ्या. हां प्लीज मला असं बोलू नका बाबा, बाबा आई ही माझं माहेर आहे, प्लीज असं बोलू नका.
अरे बाबू थांब थांब, हां जवाई बा थोडं शांतता धरा, धीर धरा, पोरीला बसू द्या. जवाई हे जे झालं तरी आता लग्न झालं.
मामीजी कोणती पोरगी? हा मी पोरगीच मानत नाही आता, ते जवाई कुठून आले? हा मी यांले माझे जवाई मानत नाही, इले माझी पोरगी मानत आहे रागिनीले. हा हिनं विश्वासघात केला, माझ्या प्रत्येक गोष्टीचा विश्वासघात केला, विश्वासघाती आहे पोरगी. हा, हिनं मला चोरी लपून घरून पळवून गेली. हा, एवढा तमाशा या लोकांना, एवढी बेइज्जती केली आमची, सर्व बोलून गेली. हा आदित्य आज माझा जवाई बनून इथं उभा आहे म्हणते. हा हा मी नाही मानत. हा यांना लहान अपमान केला, लहान अपमान केला माझ्या पोरीचा. हा हे बोलू शकते, हे रागिनी हे शब्द बोलू शकते, हिनं प्रेम केलं असेल, पण आम्ही आमच्या पोरीले आमच्या खानदानावर जो यांना आरोप लावले, जे जे नाना प्रकारचं बोलणं बोलून घेतलं ह्या पोरानं, मी ते कधी विसरणार नाही आहे. काय काय बोलला हा, तुम्हाला शब्दाचे बाण माहीत आहे ना, काय काय बोलून गेलेलं आहे दारातनी. याच्या पोराची माय, या पोराची बहीण, हे सर्व काय काय बोलून गेलेले आहेत. मा पोरीचा किती या लोकांना अपमान केला. हा विसरले का मामीजी तुम्ही? हा लता तू विसरली काय?
हो हो कसं विसरू शकतो आपण? का अपमान नाही केला म्हटलं आपल्या घराण्याचा? लय अपमान केला यांच्या घरच्या लोकांना. हां बेजा अपमान केला, लय अपमान केला आपल्याला, लय पळेला आपण, पोरीला समोर केलं, पोराला लुटलं, पोराला फसवलं. गोरा चिट्टा पोरगा आहे, सुंदर आहे, तुमची पोरगी बदसुरत आहे, तुमची पोरगी डोंबडी आहे, काळी आहे. हां आमच्या पोराला मस्तकी मारली, फोन करू करू संस्कार दिले. असे आहेत तुमच्या मायचे संस्कार, असे आहेत तर पोरीचे असेच आहेत.
माझ्या बायकोवरती उंगल्या उचलल्या यांना. हा रागिणीच्या मायवरती बोलले, इतके सारे शब्द बोलले. हा माया पोरी बायकोनं कधीच कोणाला अरे नाही म्हटलं आजपर्यंत, सगळ्यांना चांगला विचार केला. हा दिले यांना असे बोलले बोलले. या रागिणीले लाज शरम नाही आहे काही. हा माय बा भाऊ यांच्या सगळ्या इज्जता दावर करून या पोरासंग प्रेम विवाह करून इथून पळून गेली. हा आम्हाला सांगितलं नाही, आज नवरीन म्हणून डायरेक्ट अंगात येते माय, इतकी हिंमत आहे पोरीची. हिला लवकर चालत जा म्हणा मामीजी इथं. हा, मी माझ्या आपेच्या बाहेर व्हायच्या पहिले हिला हाकला इथून लवकर. हा, दोघांनी हाकला.
अहो ऐकून तर घ्या, ऐकून तर घ्या पोरीचं. बाबा ऐकून तर घ्या प्लीज, हं माझं ऐकून तर घ्या म्हणणं. लग्न मी कामुळे केलं, कशामुळे केलं, प्लीज बाबा ऐकून तर घ्या.
आम्हाला काही ऐकायचं नाही रागिनी, तू तुझ्या मनाने केलं ना, तू तुझ्या घरी खुश राह, पण हे घर तुझं नाही आहे आता, हे माहेर नाही तुझं, विसरून जाय तू आम्हाला, आम्ही विसरलो तुले, तू कोणी नाही आमची आता. तू मनाने केलं ना, तुला आमचा अपमान सन्मान काही वाटत नाही, आमच्या मान सन्मानाची तुला पर्वा नाही केली, काही नाही केली, तर तुझं भविष्य पाहिलं ना, तर तुझं भविष्य पाय, आता आम्हाला उलटून पाहू नको. या पोरासंग गेली, यांच्या संग खुश राह, यांच्या घरात तू आता पळून गेली तेव्हा तुला लाज नाही वाटली? मामाजी, मामीजी, आजी, मी दादा तुमच्या सर्व परिवाराले हात जोडून माफी मागतो, मी चुकलो. हां मी जे काही तुमचा अपमान केला असेल, आता मी शब्द ते वापस तर नाही घेऊ शकत, पण त्या गोष्टीचं मी प्रायश्चित खूप केलेलं आहे. हां आता ते सिच्युएशन काही गलत होती, त्यामुळे जे शब्द निघून गेलेले आहेत मामाजी मामीजी, त्यासाठी मी तुम्हाला माझ्या परिवाराची कोण काही गुल चुकी झाली असेल त्यासाठी मी तुम्हाला माफी मागतो. प्लीज मला माफ करा. हां प्लीज मला माफ करा, मी जे काही बोललो असेल ते मी पूर्ण विसरायला तयार आहे. हां तुम्ही पण विसरून जा प्लीज, रागिणी संग असा व्यवहार नका करू प्लीज, हात जोडून विनंती आहे मामाजी, हात जोडून विनंती आहे तुम्हाला, असं काही बोलू नका, तिच्या मनावरती काय परिणाम होणार.
आम्हाला नका शिकू दे काय परिणाम होईल काही नाही तर. आणि तिनं जे आमच्यासोबत केलं तो तो योग्य परिणाम होणार आमच्यावरती, तो योग्य परिणाम होणार आहे. हा म्हणजे पळून गेली, हा पळून गेली आमच्या घरून, ते आमचा एवढा अपमान केला, हा, बाहेर गावामध्ये आमची काही इज्जत ठेवली नाही, पोरगी पळून गेली, पोरगी पळून गेली, सगळे आम्हाला नाव गोष्ट ठेवत आहेत. आणि तो मोठा मानसन्मान आहे, हा तो मोठा चांगला आदर सन्मान केला हिनं आमचा, की हिचा आम्ही आदर सन्मान करू, म्हणजे हे काही करू शकते. हा म्हणजे हे आमची पोरगी आहे तर हे काही करू शकते मनमर्जी. मायबाप दोन शब्द बोलू राहिलो आम्ही इले तर तुम्हाला वाटू राहिलं की हिच्या मनावर काय बीतीन. हिनं आमचा प्रयत्न आमचा विचार केला का की आमच्या मनावर काय बीतेन, हे आमच्या पाठीमागाशी पळून जाईन तर.
बाबा असं काही नाही आहे, प्लीज मला समजून घ्या बाबा. मी तुम्हाला सांगते, मी यांच्याशी खरं प्रेम केलेलं आहे, मी खोटं प्रेम नाही केलं. मी कुठं पण राहिली असती पप्पा, तुम्ही माझं लग्न करून दिलं असतं, मी तिथे कधी खुश नसती राहिली ना त्या घरचे लोक खुश राहिले असते. मी नेहमी माझ्या मन वचनापासून आदित्यजींना माझा पती मानलं होतं. मी त्यांचं वरण माझ्या मनामध्येच केलं होतं. हं, मी त्यांना पती मानून घेतलं होतं. प्लीज बाबा, आई, आजी समजून घ्या, मी काही गलत नाही केलं बाबा, प्लीज समजून घ्या. मी यांच्यावरती मनाभावानी यांना पती मानले होतं आधीच. हां प्लीज तुम्हाला वाईट नका वाटू देऊ. माझी खुशी यांच्यासोबत होती, अदरवाईज कोणासोबतच खुश नसती राहिली मी. आणि त्यांच्यासोबत मी धोका झाला असताना मला कोणत्या मुलाशी तुम्ही लग्न करून दिलं असतं, हां? आणि त्या मुला त्यांना मी माझ्या मनापासून माझा पती मानलं नसतं तर काय झालं असतं या रिश्त्यांचं, काय झालं असतं. पण बाबा तुम्ही समजून घ्या, मी यांच्याशी खूप खुश आहे. मला जशा सिच्युएशनमध्ये ठेवते मी तशी राहायला तयार आहे तयार आहे पण मी कधी तुम्हाला शिकायत करत नाही बाबा. माझ्यासोबत असं झालं की तसं झालं, मी जसं जशी आहे मला ठेवतील मी तसं राहणार बाबा. मी कधी तुम्हाला शिकायत नाही करीन, प्लीज माझ्याशी असे वागू नका.
हे मिठी मिठी बाते आम्हाला नको शिकू रागिनी. हा मी त्या मिठी मिठी बात्यामध्ये येणार नाही हाव. हा आणि यांची माफी मी स्वीकार कधीच करत नाही, मी यांले सवय कधी मानत नाही. हा, तुला हात जोडून विनंती आहे, हा हात जोडून विनंती आहे, प्लीज तू माझ्या घराच्या बाहेर होऊन जा रागिनी. आणि काही तू ही शकल आम्हाला दाखवू नको. हा तुम्ही सुखानं राहा, तिकडं काही करा. हा तू येतं नोबतच नाही ना त्या गोष्टी ऐकायची, आम्ही तू ऐकतच नाही, आम्हाला तू काही घेणं नाही. तू येऊन आमचं नातं इथून तुटलं तर लय मन दुखवलं रागिनी, लय मन दुखेलं आहे. तुला कधी माफ ना करण मी. रागिनी तू ऐकलं ना बाबांना काय म्हटलं, याच्यावर तू आम्हाला तुझ्याशी काहीच बोलायचं नाही आहे. हां तुमच्या हात जोडून तुम्हाला विनंती आहे, नवीन लग्न झालं तुम्ही खुश राहा तिथं, पण आम्हाला तकलीफ देऊ नका, आम्हाला टेन्शन देऊ नका. तुम्ही तुमच्या मनाने केलं तुमचं तुम्ही पहा. हां तुम्ही हिला बायको करून न्यायला ना, तुम्ही हिच्या हिला घरी घेऊन जा, याचा तुम्ही सुखाने संसार करा, आम्हाला काही घेणं नाही आहे. हात जोडून विनंती आहे, इथून दोघं जण चालले जा.
दादा, बाबा.
कोण दादा कोण बाबा, आम्ही नाही ओळखत रागिनी तुला, तुला मन तोडलं आमचं, प्लीज चालली जा इथून, प्लीज चालली जा रागिनी.
जवाई बा बाबू असं नाही करत, इथे चालत नसत बाबू अशानं.
मामीजी तुम्ही राहू द्या बरं, तुम्ही काही बोलू नका. हां यांचा पक्ष काही घेऊ नका.
पाहुणे बा मी पक्ष नाही घेऊन राहिली, मी तुम्हाला सांगत आहे. हां थोडं शांततेनं बोला, नवीन लग्न झालं पोरीचं, आशीर्वाद द्या.
मी बिलकुल आशीर्वाद देणार नाही या पोरीला, याच्यावर मी काही बोलून देईन. हा या या पोराले आणि ह्या पोरीले हे मला कोणी नाही आहे ते माय ना जवाई आहे ना हे पोरगी आहे. तुम्ही लवकर निघून निघून जा, हात जोडून विनंती आहे. हा मी मोठा असून तुमचे हात जोडू राहिलो, चालले जा म्हणून इथून, माझ्या घरात थांबू नका.
बाई रागिनी तू जा मा, हं? माझा आशीर्वाद तुझ्या संग आहे, तू जा बेटा. हं? आणखी काही बोलून देतील ते मन दुखणार, त्यापेक्षा बेटा तू जा. आजी प्लीज सांग ना बाबाला समजून. सध्या नाही सांगू शकत बेटा, तू जा. हां, माझा आशीर्वाद आहे, तुम्ही जा. हां, नंतर सगळं काही ठीक होऊन जाणार, तुम्ही जा, सध्या जा. सध्या कसं जास्त बोलचाल वाढते बेटा. हां, तुम्ही नवीन संसार गाठत आहे, त्या शब्दावर काही बोलून दिले बेटा अजून अपमान होणार. जवाई बा आहे संग, हां, एक दोन शब्द बोलून देतील शिल्लकचे की ना असं मनात जास्त रिश्ते खराब होतील. याच्यापेक्षा बेटा तुझी हात जोडते, तू जा बेटा. मी पाहते ना आज ना उद्या पाहू काही ना काही होईनच, पण आता हा वेळ नाही आहे बेटा, हा वेळ नाही आहे प्लीज.
रागिनी आजी बरोबर बोलत आहे. आपण तुझ्या आई वडिलांचं मन दुखवलं, त्यांच्यावरती काय बितत आहे मी ते समजू शकतो. मला वाटते आजी बरोबर बोलत आहे. आपण चल, आपण चल.
आजी बाबा दादा आई असे का वागत आहेत? मी सगळं सांगतो बेटा, तुला फोनच करतो, तू जा जा बेटा जा.
चल चल रागिनी चल.
हो हो जवाई बा जा बरं घेऊन बापा, जा रागिनाला घेऊन.
रागिनी चल लवकर चल.
जवाई बा असं ऐकून तर घ्या. हे बुडीले चोपडी आहे. हा आजीबाई राहू द्या ना, हा, आता तुम्ही बोलू नका काही, पहिलेच ते दोघं किती बोलले, अजून वाद वाढन, राहू द्या, काही बोलू नका. तू चुप राही ना वा, तू चुप राही ना सगुण आहे, तू चुप राह, मला मला लोंबडेपणा नको करू, चुप राह.
मामीजी सून बरोबर बोलायली, हा सून बरोबर बोलायली, काही चुकाचं नाही बोलत आहे ते.
जवाई बा दोन शब्द ऐकून तर घ्या.
आजी आम्हाला काय ऐकायचं नाही आता. मामीजी दोन शब्द ऐकायची वेळ गेली, त्या पोळी समजलं नाही का? हा? आणि आमची एवढी बेइज्जती करून डबल बेइज्जती करायला आली. मी रागिनी कधी माफ करणार नाही. आता हा आयुष्य तुम्ही काढू नका, चुप राहा मामीजी, काहीच बोलू नका आता.
अरे अरे जवाई बा जवाई बा.
मला काही सुद्धा ऐकायचं नाही आता.